हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर ही चमचमीत भाजी जी तुम्ही बघताय, तर मी आज घोसाळ्यापासून भरीत बनवलेलं आहे. आणि आपण नेहमी वांग्यापासून वगैरे भरी भरीत बनवतो, पण एकदा माझ्या या पद्धतीने तुम्ही घोसाळ्याचं भरीत बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. कारण घोसाळ्याची भाजी विशेषतः कोणाला फार आवडत नाही, पण अशा प्रकारे जर तुम्ही त्याचं भरीत वगैरे बनवलं तर सगळेजण आवडीनं खातील. आणि जर न सांगता भाजी खायला दिली तर कोणी ओळखू पण शकणार नाही की ही भाजी कशापासून बनवली येते. तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी ही पाव किलो घोसाळी स्वच्छ धुवून घेतलेत, त्यानंतर मोठे मोठे असे कट करून घेतलेत आणि आपल्याला ते आता वाफवून घ्यायचेत. तर गावाला कसं चूल वगैरे असते, तर चुलीवर आपल्याला चुलीमध्ये विस्तवामध्ये भाजता येतं. तर गॅसवर भाजण्यापेक्षा मी लोखंडी तव्यामध्ये एक दोन चमचे तेल घालून त्यावर हे असे पसरवून ठेवणार आहे आणि झाकून बारीक गॅसवर वाफवून घेणार आहे. तर एक दोन मिनटं वाफवून झाल्यानंतर मी आता ती पलटी करून घेणार आहे आणि परत एक दोन मिनटं मी त्याला वाफ देणार आहे, म्हणजे ती छान अशी शिजली जातील. कारण घोसाळी शिजायला काही फार असा वेळ लागत नाही. आणि मी त्यामध्ये पाणी घातलेलं नव्हतं, पण तुम्ही बघू शकता की आपण जेव्हा झाकण ठेवलं आहे तर त्याचंच वाफेचं पाणी त्यामध्ये झालेलं आहे आणि त्यामध्ये हे घोसाळे शिजले गेलेले आहेत. तर मी एका बाउलमध्ये ते काढून घेते आणि नंतर ते मी थंड करून घेणार आहे जरा. आणि एक पाच मिनटं थंड केल्यानंतर ते चॉपरमध्ये मी थोडेसे चॉप करून घेणार आहे. तर तुम्ही खलबत्ता असेल तर त्यामध्ये ओबडधोबड असे वाटू शकता किंवा मॅशरने मॅश करू शकता किंवा अगदी मिक्सरला थोडंसं असं ग्राइंड केलं तरी चालण्यासारखं आहे. तर मी काय त्याची अगदी बारीक पेस्ट नाही बनवणार, असं ओबडधोबड असं थोडंसं वाटून घेतलं आहे. त्यानंतर आता देऊयात त्याला फोडणी. तर त्यासाठी मी त्याच तव्यामध्ये परत दोन चमचे तेल गरम केलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडंसं हिंग, त्यानंतर या तीन लाल सुक्या मिरच्या आहेत त्या घातलेत आणि हा लसूण आठ ते दहा पाकळ्या लसूण अगदी जाडसर कुटून घेतलेला आहे, तो आपल्याला तेलावर अगदी गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता लसूण भाजला गेला आहे. त्यानंतर मी त्यामध्ये अगदी पाव पाव चमचा मोहरी आणि जिरं घातले. तर ते छान तडतडलं की नंतर त्यामध्ये मी कांदा घातलेला आहे. तर हे दोन मीडियम साईजचे कांदे मी अगदी बारीक चिरून घातलेले आहेत. कांदाही छान सोनेरी रंगावर परतवून घेतला. त्यानंतर घातलेला आहे अर्धा चमचा हळद, दीड चमचा कांदा लसूण मसाला, त्यानंतर गरम मसाला पावडर अर्धा चमचा. आणि आता हे आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता तेल सुटायला लागले आणि मसाले आपले छान परतले गेलेत. आणि त्यानंतर आता आपण हे चॉप केलेलं घोसाळ घालून घेणार आहोत.
आणि आता तेही परतून घेणार आहोत. तर आता ते घोसाळं आपलं शिजलं गेलेलं आहे, त्यामुळे काय आपल्याला आता भाजी शिजायला काय फार असा वेळ लागणार नाही. तर या चॉपरला थोडासा घोसाळ्याचं म्हणजे लगदा लागलेला होता, तर मी अगदी थोडंसं एक दोन चमचे पाणी घालून ते धुवून ते घेतलेलं आहे. त्यानंतर आता शेवटी घातलेली आहे भरपूर अशी कोथिंबीर आणि कोथिंबीर घालूनही मी ते छान असं मिक्स करून घेतलं आहे. आणि त्यानंतर घालूयात आता आपण शेंगदाण्याचं कूट. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालेल. पण शेंगदाण्याच्या कुटानं कसं त्याला टेस्ट खूप छान येते. तर अगदी शेवटी भाजी झाल्यानंतर आपल्याला ते एक दोन चमचे घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ. आता चवीनुसार मीठ घालूनही मी ते छान असं मिक्स करून घेतलं. एक अर्धा मिनिटभर फक्त परतलं असेल की आता आपलं हे भरीत रेडी झालेलं आहे. तर ते मी बाउलमध्ये सर्व केलं आहे. तर काही ठिकाणी हे घोसाळ्याला गिलकं वगैरे म्हणतात, प्रत्येक भागामध्ये त्याचं वेगवेगळं नाव आहे. तुमच्याकडे गिलक्याला काय म्हणतात तर तेही मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूया पुढे अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.